आज सकाळी 8 ते 8:15च्या दरम्यान अंबडपासून 5-6 किलोमीटर अंतरावरील मठ तांडा फाट्यावर एक बस आणि आयशरचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये काही जखमी रुग्ण होते. त्या रुग्णांना अंबड उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी भरती केले, परंतु त्यातील 6 रुग्ण हे दगावले आणि उत्तर तपासणी उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे करण्यात येत आहे. आणि काही जे गंभीर रुग्ण होते ते गंभीर रुग्ण जिल्हा रुग्णालय येथे 13 रुग्ण जे आहे संदर्भित केलेले आहे. जिल्हा रुग्णालय अपघात विभागामध्ये आमच्या सर्व तज्ज्ञ सर्जन आणि ऑर्थोपेडिक सर्जन तज्ज्ञ डॉक्टर यांनी तपासणी करून योग्य उपचार केलेला आहे. पैकी एक रुग्ण जो आहे गंभीर आहे, त्याला डोक्याला गंभीर जखम झाल्याने त्याला इंटुबेट करून आमच्या अपघात विभागामधून छत्रपती संभाजीनगर येथे वैद्यकीय महाविद्यालय येथे संदर्भित केलेले आहे.
हा सर, बसमध्ये प्रवासी किती होते?
बसमध्ये अंदाजे प्राथमिक माहितीनुसार 25 प्रवासी होते.